का बरं त्यांना?
इथून मागे चांगले कामं केले त्यांनी आणि इथून मागचीही कामं चांगली असल्यामुळे इथून पुढचीही चांगली करावा, रस्त्याचं काम करावा त्यांनी व तसेच जे काय वा तालुक्यासाठी जे काम आहेत हे मार्गी लावावा आणि दादा परत एक बार आमदार व्हावा, एवढीच आमची इच्छा आहे. हा तुतारीच.
आमदार राम शिंदे का रोहित पवार? पवार चांगलं आहे. पवार चांगलं आहे. का बरं वाटतं तुम्हाला पवार? सगळे कामं करतोय त्यांनी, काय झालं काय?
एकच वादान रोहित दादा.
रोहित दादा पवार. रोहित पवार.
रोहित रोहित पवार.
रोहित पवार.
असे का? का बरं त्यांना वाटतं?
ते काम करतोय ना.
राम शिंदेचं काम चांगलं का रोहित पवार?
रोहित पवार चांगले आहेत आम्हाला. काय तर राम शिंदे निवडून द्यायचं, द्यायचं तर रोहित पवारांना निवडून द्यायचं.
तरीच वाजवणार आहे.
होय का?
हा, कधी बी.
का पण बरं?
चांगला माणूस आहे.
असे का?
मग गरीबाची जनता माणूस आहे तो. आज सोपं आहे तेव्हा. मागच्या वेळेस मतदान तू तरीच केले की मग.
होय का?
मग
अरे सरळ स्वभाव रोखठोक निभाव रोहित दादा पवार. अरे सरळ स्वभाव रोखठोक निभाव रोहित दादा पवार.